ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
योगीक शेती करणे अत्यावश्यक : शारदा बहेनजी. शिरोलीत ब्रम्हाकुमारी विद्यालयाच्या वतीनं शेतकऱ्यांचा सन्मान. भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशातील 70% जनता खेड्यात राहते. यामुळे शेती आणि शेतकरी जगला तर देश जगेल. त्यासाठी योगीक शेती करणं अत्यावश्यक आहे, असं मत ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या शारदा बहेनजी यांनी व्यक्त केलं. त्या पुलाची शिरोली येथे आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या.
पुलाची शिरोली येथील ब्रह्माकुमारी विद्यालयाच्या ग्रामविकास प्रभागाकडून राष्ट्रीय कृषी दिनानिमित्त शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. शेतकरी हा कष्टकरी राजा, जगाचा अन्नदाता पोशिंदा आहे. अशा शेतकऱ्यांचा सन्मान व्हावा या उद्देशाने शेतकऱ्यांच्या शेतीतील बांधा बांधावर जाऊन शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच ब्रह्माकुमारीच्या हॉलमध्ये शेतकरी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना राजयोगिनी शारदा बहेनजी म्हणाल्या, ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय गेल्या 82 वर्षापासून योगिक शेतीसाठी विविध उपाययोजना अंमलात आणून जागृती करत आहे. रासायनिक शेतीला फाटा देऊन पूर्वीप्रमाणे नैसर्गिक योगिक शेतीकडे शेतकऱ्यांनी वळणं गरजेचं असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमासाठी गावातील प्रगतशील शेतकरी उदय पाटील, नारायण मोरे, प्रकाश कौंदाडे, पुष्पा पाटील, नितीन चव्हाण, धनाजी पाटील, अशोक पाटील, सागर खटाळे, अरुण पाटील, अंबपचे अशोक माळे, नकुल कौंदाडे, विनायक पाटील, नामदेव पाटील, हिंदूराव कौंदाडे, शामराव खवरे, निवृत्ती कुंभार, बाळासू गुरव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन ब्रह्माकुमारी प्रल्हाद भाई, अमृता कौंदाडे, वंदना आंबे, मानसिंग भाई, सयाजीभाई यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.